रोज सकाळी उठल्यावरती प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न म्हणजे आज डब्यासाठी काय बनवायचं, नाश्त्यासाठी काय बनवायचं. तर आज आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे तांदळाच्या पिठाचे घावन आणि चटणी तयार करणार आहोत. हे घावन बघा, अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहे. कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा, दही न वापरता हे घावन तयार केले आहेत, तरीसुद्धा खूपच छान जाळीदार तयार झालेले आहेत. आता हे घावन तयार करण्यासाठी तुम्हाला पीठ आंबवावं लागत नाही, अजिबात भिजवावं लागत नाही. अगदी झटपट असे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आयत्या वेळेस तुम्ही हे घावन बनवून खाऊ शकता. तुम्ही हे घावन सकाळी जरी बनवले ना तरी संध्याकाळी सुद्धा आहे तसेच मऊ लुसलुशीतच राहतात, अजिबात कडक वगैरे होत नाहीत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. tandalache ghavan तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता घावण्यांसाठी हे तांदळाचं पीठ कसं तयार करायचं? तांदूळ घेताना ना शक्यतो आंबेमोहर तांदूळ घ्यायचा. जर तुमच्याकडे आंबेमोहर तांदूळ नसेल तर इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही इतर कोणताही तांदूळ वापरू शकता. आधी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातलं सर्व पाणी निथळून काढायचं आणि पंख्याखाली सुती कापडावरती चांगला सुकवून घ्यायचा आहे. तांदळामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश शिल्लक राहू द्यायचा नाही आणि गिरणीतून जाऊन थोडंसं घावण्यांसाठी जाडसर पीठ दळून आणायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम बारीक पीठ दळायचं नाही. अशा प्रकारे घावण्यांसाठी पीठ तयार करून आणायचं. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये मी हे घेतलेलं एक वाटी तांदळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपला जो पाण्याचा ग्लास असतो ना, त्या ग्लासाने मी एक ग्लास पाणी घालून घेते आणि चांगलं असं पाणी तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं घावण्यांसाठी लागणारं पातळ सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला ना पाणी थोडंच घालायचं, म्हणजे काय होतं, तांदळाचं पीठ असल्यामुळे त्यामध्ये भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात. तर गुठळ्या मोडत मोडत आपल्याला चांगलं असं सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, सुरुवातीला मी एक ग्लास पाणी घातलं तरीही पीठ फार घट्ट आहे, एवढं घट्ट पीठ आपल्याला नको आहे, त्यामुळे मी आणखी एक ग्लास पाणी घालत आहे आणि चांगलं असं बॅटर तयार करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अगदीच पातळ देखील नाही आणि अगदीच घट्ट देखील नाही, एकदमच पातळ नाही करायचं, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे पण जास्तीचं घट्ट देखील नाही. मला साधारणतः एक वाटी तांदळाच्या पिठासाठी अडीच ग्लास पाणी लागलेलं आहे. आता कधी कधी काय होतं, तांदूळ जर फारच जुना असेल ना तर पाणी थोडंसं जास्त लागू शकतं, तांदूळ थोडासा नवीन असेल तर पाणी थोडंसं कमीसुद्धा लागू शकतं, पाण्याचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. हे पहा, अशा प्रकारे घावण्यांसाठी अगदी मस्त असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटरमध्ये जरासुद्धा गुठळ्या नाही, मस्त असं सरसरीत तयार करून घेतलेलं आहे.
आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना घावण्यांचं, ते साधारणतः एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. म्हणजे काय होईल, आपलं तांदळाचं पीठ मस्त असं भिजेल, त्यामुळे घावणं देखील छान असे जाळीदार तयार होतील. पीठ भिजते तोपर्यंत लगेच झटपट अशी दोन मिनिटात तयार होणारी चटणी तयार करून घेऊयात. आज मी घावण्यांसोबत खायला सुक्या नारळाची चटणी तयार करते. जर ओला नारळ असेल तर ओला नारळसुद्धा वापरू शकता. सुकं खोबरं घेतलेलं आहे पातळ स्लाइसमध्ये कापून, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता हे घेतलेलं सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लगेचच माझ्याकडे ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट होता, तो भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे घालायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे, गूळ किंवा साखर घालायची आहे. मी आज गूळ घालत आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी करून मस्त अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता. हे पहा, अशी अगदी झटपट अशी आपली ह्या ठिकाणी चटणी तयार झालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण ह्या चटणीला ना एक तडका देऊया. तडका तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं, कढीपत्ता घातला आणि मोहरी घातली, थोडंसं हिंग देखील घातला होता. आता कडकडीत तेलाची फोडणी चटणीवरती घालूयात, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली सुक्या खोबऱ्याची दोन मिनिटात चटणी तयार झालेली आहे. मी थोडीशी पातळच तयार केलेली आहे. एका साईडला पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. घावण्यांचं बॅटर आहे ते छान असं भिजलं गेलं आहे. भिजल्यामुळे थोडंसं फुललं देखील आहे. जर तुमचं बॅटर भिजल्यामुळे थोडंफार घट्ट झालं असेल तर पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. पण मला या ठिकाणी घट्ट वाटत नाही, अगदी परफेक्ट असं घावण्यांसाठी लागणारं बॅटर तयार आहे. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता आपण लगेचच घावणं तयार करायला सुरुवात करणार आहोत. घावणं तयार करण्यासाठी मी अशा प्रकारचा नॉनस्टिकचा पॅन वापरणार आहे. जर तुमच्याकडे बिडाचा तवा असेल ना तर बिडाच्या तव्यावरती हे घावणं खूपच पांढरे शुभ्र कापसासारखे तयार होतात. पण माझ्याकडे अशा प्रकारचा पॅन आहे, त्यामुळे थोडंसं पिवळसर रंग असेल, म्हणजे थोडासा रंग आलेला आहे घावण्यांना, पण काहीच हरकत नाही. घावणं अगदी तसेच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहेत. आता प्रत्येक वेळेस घावणं तयार करताना काय करायचं, तव्याला चांगलं असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि पॅन चांगला असं कडकडीत गरम असला पाहिजे. घावणं तयार करताना थोडंसं वरतूनच घालायचं. पेल्यामध्ये मी मिश्रण घेतलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सुरुवात कडेने करायची आणि शेवटमध्ये करायचं आहे. घावणं घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि एकदा का घावण घालून झालं की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, मध्यम ते कमी ठेवायची आहे आणि मस्त असं घावण खालच्या बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा, घावण्याला जाळी पहा अगदी सुरेख आलेली आहे. मस्त असं पांढरं शुभ्र आपलं असं घावण घालून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः एक फक्त झाकण ना जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी दोन ते तीन सेकंद ठेवायचं आहे. हे पहा, दोन ते तीन सेकंदानंतर झाकण ओपन करायचं आहे आणि घावण्याच्या ज्या कडा आहे ना थोड्याशा असा सैलसर होईपर्यंत, म्हणजे तव्यापासून वेगळ्या होईपर्यंत घावण अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. लगेच घावणची बाजू बदली करायची, अजिबात घाई करून घेऊ नका.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घावण्याच्या ज्या कडा आहे ना थोड्याशा अशा पॅनपासून वेगळ्या झालेल्या आहेत. घावन खालच्या बाजूने अगदी छान असं भाजून तयार झालेलं आहे. मी आता हातानेच घावण्याची बाजू बदली करून घेते. वाव, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असं जाळीदार घावन तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असं घावन मी भाजून घेतलेलं आहे. घावणं ना शक्यतो एकाच बाजूनी भाजून घेतात. हे पहा छान असं मऊ लुसलुशीत तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक घावन तयार करून दाखवते. प्रत्येक घावन तयार करताना ना थोडंसं तेल लावून घ्यायचं. पॅन चांगला पुन्हा कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर वरतूनच असं हे घावन घालून घ्यायचं आहे. जाळी पहा ह्या घावण्याला देखील अगदी छान आलेली आहे. गॅसची फ्लेम लगेचच मध्यम किंवा कमी ठेवायची आहे. झाकण ठेवून मस्त असं घावन खालच्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. हे दुसरं घावन पहा, हे देखील अगदी मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे. याची सुद्धा आपण बाजू बदली करून घेऊयात आणि थोडंसं आपण दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. हे घावणं बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे अजिबात कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, काहीही बॅटर भिजवावं लागत नाही, आंबवावं लागत नाही. अगदी आयत्या वेळेस सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही नाश्त्यासाठी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे घावणं तयार करून घेऊ शकता. संध्याकाळच्या वेळी काही हलकं फुलकं खायचं असेल, डब्यासाठी नाश्त्यासाठी सुद्धा हे घावन खूप छान लागतात. हे पहा अगदी असं मऊ लुसलुशीत घावन तयार झालेलं आहे. सोबतच चटणी देखील मस्त अशी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही हे घावन एकदा तरी जरूर करून पहा आणि कसे झाले घावन मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. हे पहा अगदी मऊ लुसलुशीत घावन तयार झालेले आहेत. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.